धुळे तालुक्यातील मोहाडी प्र डांगरी येथील एका स्मशानभूमीत अघोरी पूजा करण्यात आल्याने गावात खळबळ उडाली आहे. या प्रकरणी अज्ञात लोकांविरोधात सोनगीर पोलीस ठाण्यात जादूटोणा कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. मोहाडी प्र डांगरी गुरुवारी मध्यरात्रीच्या सुमारास स्मशानभूमीत एका मांत्रिकासह चार जणांनी पूजा केल्याचं शुक्रवारी सकाळी एका शेतकऱ्यानं पाहिलं. त्या ठिकाणी शेकडो लिंबूंसह महिला व पुरुषांचे फोटो, मारलेला बोकड, दोन पाय बांधलेल्या कोंबड्या, गुलाल, राख, पूजेचे साहित्य आढळून आले. या संदर्भात पोलिसांना माहिती दिली. माहिती मिळताच सोनगीर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन कापडणीस, उपनिरीक्षक राजेंद्र बागुल हे पथकासह दाखल होऊन घटनेची शहानिशा केली आहे. या प्रकरणी एका मांत्रिकासह अज्ञात 3 ते 4 जणांविरोधात शुक्रवारी रात्री जादूटोणा विरोधी कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर गुन्ह्याचा तपास पोलीस उपनिरीक्षक बागुल करीत आहेत. Majha Khandesh News bureau, Shirpur.
आणि कोण होतात काय माहिती.
ते चाकू बिकू जे लिंबू बिंबू आहे ना, हे सर्व येतं.
कोंबडाले.
कोंबडा ते पुढलं बिले पिशवी ते कोंबडा तसा ते गेले ना चालू ठेव.
दारुण्या बाटल्या.
आणि त्या दारून बाटल्या या काय बुच्ची?
या काय हो? या तर काय आटे दारुण्या बाटल्या दिखणार का?
बेकार उभे होते.
हा, बोकड्या.
असं उभे होते ना, डायरेक्ट माणूस जसं बाहेर तसं होईल याडे.
ले पुरं इकडनं असं पुरं यायला पाहिला.
बहीण, आटे लोकेसले खावाले भेटस नाही बोकड्या आणि आटे कोंबड्या अन बोकड्या टाकी झाले या कोंबड्या.
कोंबडा कोंबडा कोंबडा.
कोंबडा कोंबडा. दारू भेटस नाही प्याले आणि बोकड्या खावाले भेटस नाही आणि या काला खासा मस्त पैकी.
फोन लावायला.
रातले होईन तर काही.
2 वाजे 20 मिनिटाला होईन त्यांना. मी तो आम्हाला फोन लावा काय मला आम्हाला.
हा.
तो म्हणे जाऊ दे म्हणून.
कोण रिकामा कामे करस पण
बाहेर बाहेर गावनी गाडी होती.
असं का?
डायरेक्ट गाडी नाही सकते.
कोणती गाडी होती?
स्कॉर्पिओ होते, स्कॉर्पिओ.
स्कॉर्पिओ मागे बी ती बाई बाई.